संतोष देशमुखांच्या आईचं जलप्राशन, मुलगा आणि मुलीचंही जलप्राशन. मनोज जरांगेंच्या हस्ते जलप्राशन. जयंत पाटील बावनकुळेंमध्ये गुप्त भेट, दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट गुंडाळण्यात आला. डॉक्टर कोल्हेंच्या धक्कादायक खुलाशानं भुवया उंचावल्या. इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकी, डॉक्टर प्रशांत कोरटकरांच्या नावे धमकी, घरात घुसून मारण्याची धमकी, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल. गुंड गजा मारणेला 3 मार्च पर्यंत पोलीस कोठडी. मोहोळांच्या नातेवाईकांना मारहाण केल्यानं प्रशासन हरकतीत. स्थानिक स्वराज्य संस्थांबाबतची सुनावणी पुढे ढकलली. पुढील सुनावणी 4 मार्चला. ते फिक्सर आणि दलाल शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा आरोप.